श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीहरिहराय नमः. स्मशानक्रीडा करिता सुखावे तो देवचूडामणी कोण आहे? उदासमूर्ती जटाभस्मधारी तुझवीण शंभो मज कोण तारी. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे अष्टमस्कन्धे अथैकविंशोऽध्यायः. बलीचे बंधन. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, भगवंतांच्या चरणाच्या नखचंद्राच्या कांतीने सत्यलोकाचे तेज फिके पडलेले पाहून त्या तेजाने व्याप्त ब्रह्मदेव, मरीची इत्यादी ऋषी, सनंदन इत्यादी नैष्ठिक ब्रह्मचारी व योगी यांच्यासह भगवंतांच्या चरणकमलाला सामोरे आले. वेद, उपवेद, नियम, यम, तर्क, इतिहास, वेदांगे आणि पुराण संहिता तसेच ज्या लोकांनी योगरूप वायूने ज्ञानाग्नी प्रज्वलित करून कर्मफळ भस्म करून टाकले ते महात्मे याच चरणकमळांच्या स्मरणाच्या महिम्याने जे सर्वजण कर्माच्या द्वारा प्राप्त न होणाऱ्या सत्यलोकात पोचले होते ते अशा सर्वांनी भगवंतांच्या चरणांना वंदन केले. भगवंतांच्या नाभिकमळापासून उत्पन्न झालेल्या पवित्र कीर्ती ब्रह्मदेवांनी स्वतः भगवंतांच्या वर आलेल्या चरणांचे अर्घ्यपाद्याधिकांनी पूजन केले आणि भक्तिभावाने त्यांची स्तुती केली. परीक्षिता, ब्रह्मदेवाच्या कमंडलूतील तेच पाणी विश्वरूप भगवंतांचे चरण धुतल्याने पवित्र झाल्यामुळे गंगारूपाने आकाश मार्गाने पृथ्वीवर उतरून तिन्ही लोकांना पवित्र करते. ही गंगा म्हणजे भगवंतांची मूर्तिमती उज्ज्वल कीर्तीच होय. जेव्हा भगवंतांनी आपले स्वरूप काहीसे लहान केले तेव्हा ब्रह्मदेवादी लोकपालांनी आपल्या अनुयायांसहित अत्यंत आदरपूर्वक आपले स्वामी असलेल्या भगवंतांना अनेक प्रकारच्या भेटी अर्पण केल्या. त्या लोकांनी पाणी, भेटवस्तू, पुष्पमाला, दिव्य सुगंधयुक्त उटी, सुगंधी धूप, दीप, लाया, अक्षता, फळे, अंकुर, भगवंतांचा महिमा आणि प्रभावाने युक्त अशी स्तोत्रे, जय जयकार, नृत्य, वाद्ये, गाणी, शंखनाद आणि दुदुंबीच्या शब्दांनी भगवंतांचे पूजन केले. त्यावेळी वृक्षराज जांबवानाने मनोवेगाने धावत जाऊन सर्व दिशांमध्ये ढोल वाजवून भगवंतांच्या विजयोत्सवाची घोषणा केली.
दैत्यांनी पाहिले की 3 पावले जमीन मागण्याचा बहाणा करून वामनाने यज्ञ करणाऱ्या आपल्या महाराजांची सगळी पृथ्वीच बळकावली. त्यामुळे अत्यंत चिडून जाऊन ते म्हणू लागले, अरे हा सामान्य ब्राह्मण नाही, हा सर्वात श्रेष्ठ मायावी असा विष्णू आहे. ब्राह्मणाच्या रूपात लपून राहून हा देवांचे काम करू इच्छितो. जेव्हा आमच्या स्वामींनी यज्ञदीक्षा घेऊन कोणालाही दंड करणे सोडून दिले तेव्हा या शत्रूने ब्रह्मचार्याचा वेश धारण करून अगोदर विनंती केली आणि नंतर मात्र आमचे सर्वस्व हिरावून घेतले. आमचे स्वामी नेहमी सत्यनिष्ठ आहेत, शिवाय यज्ञामध्ये दीक्षित आहेत, तसेच ते ब्राह्मण भक्त असून दयाळू आहेत, म्हणून ते कधी खोटे बोलू शकत नाहीत. अशा परिस्थितीत या शत्रूला मारणे हाच आमचा धर्म आहे, त्यामुळे आपल्या स्वामींची सेवा केल्यासारखेच आहे, असा विचार करून बलीच्या सेवक असुरांनी आपापली शस्त्रे उचलली. परीक्षिता, बलीची इच्छा नसताना सुद्धा ते सर्वजण अतिशय संतापाने त्रिशूळ पट्टे घेऊन वामनांना मारण्यासाठी त्यांच्यावर तुटून पडले. परीक्षिता, जेव्हा भगवंतांच्या पार्षदांनी पाहिले की दैत्यांचे सेनापती आक्रमण करण्यासाठी धावून येत आहेत, तेव्हा तुच्छतेने हसून त्यांनी आपापली शस्त्रे उचलली आणि त्यांना रोखून धरले. नंद, सुनंद, जय, विजय, प्रबल, बल, कुमुद, कुमुदाक्ष, विश्वक्सेन, गरुड, जयंत, श्रुतदेव, पुष्पदंत आणि सात्वत हे 10-10 हजार हत्तींचे बळ असणारे पार्षद असुरांच्या सेनेचा संहार करू लागले. ते पार्षद आपल्या सैनिकांना मारीत आहेत आणि तेही संतापलेले आहेत असे पाहून बलीने शुक्राचार्यांनी दिलेला शाप आठवून त्यांना युद्धापासून परावृत्त केले. त्याने विप्रचित्ती, राहू, नेमी या दैत्यांना संबोधून म्हटले, माझे म्हणणे ऐका, लढाई करू नका, परत फिरा, आम्हाला ही वेळ अनुकूल नाही. दैत्यांनो, जो काळ सर्व प्राण्यांना सुख आणि दुःख देण्यास समर्थ असतो त्याला आपल्या प्रयत्नांनी दाबून टाकणे माणसाच्या शक्तीच्या बाहेरचे काम आहे. जो अगोदर आमची उन्नती आणि देवतांची अवनती याला कारणीभूत झाला होता, तोच भगवान काल आता त्यांची उन्नती आणि आमच्या अवनतीला कारण होतो आहे. बळ, मंत्री, बुद्धी, तटबंदी, मंत्र, औषधी आणि साम इत्यादी उपाय यापैकी कशानेही माणूस काळावर विजय मिळवू शकत नाही. जेव्हा दैव अनुकूल होते तेव्हा तुम्ही या देवांना अनेक वेळा जिंकलेले आहे, पण आज तेच युद्धामध्ये आमच्यावर विजय मिळवून गर्जना करीत आहेत. दैव अनुकूल झाले तर आम्ही सुद्धा त्यांना जिंकू, म्हणून आमच्या कार्यसिद्धीला अनुकूल अशा वेळेची वाट पहा. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, आपल्या स्वामींचे म्हणणे ऐकून भगवंतांच्या पार्षदांकडून पराभूत झालेले दानव आणि दैत्य सेनापती रसातळाला निघून गेले. ते गेल्यानंतर भगवंतांच्या मनातील गोष्ट जाणून पक्षीराज गरुडाने वरुणाच्या पाशांनी बलीला बांधले. त्या दिवशी त्याच्या अश्वमेध यज्ञामध्ये सोमपान होणार होते.
जेव्हा सर्व शक्तिमान भगवान विष्णूंनी बलीला अशा प्रकारे बांधविले तेव्हा पृथ्वी, आकाश आणि सर्व दिशांमध्ये हाहाकार उडाला. जरी वरुणाच्या पाशाने बली बांधला गेला होता, जरी त्याची संपत्ती गेली होती, तरीसुद्धा त्याची बुद्धी स्थिर होती आणि लोक त्याच्या उदार यशाचे गायन करीत होते. परीक्षिता त्यावेळी भगवान बलीला म्हणाले, हे असुरा, तू मला 3 पावले जमीन दिली होतीस. 2 पावलांनी मी सर्व त्रैलोक्य व्यापले. आता तिसरे पाऊल ठेवण्याची व्यवस्था कर. जिथपर्यंत सूर्याची किरणे पोचतात, जिथपर्यंत नक्षत्रे आणि चंद्राची किरणे पोचतात आणि जिथपर्यंत ढग जाऊन वर्षाव करतात तिथपर्यंतची सगळी पृथ्वी तुझ्या आधिपत्याखाली होती. तुझ्या देखतच मी माझ्या एका पावलाने भूलोक, शरीराने आकाश व दिशा आणि दुसऱ्या पावलाने स्वर्लोक व्यापला आहे. अशा प्रकारे तुझे सर्वस्व माझे झाले आहे. तुझी प्रतिज्ञा केली होतीस ती पुरी न केल्या कारणाने आता तुला नरकात जाऊन राहावे लागेल. तुझ्या गुरुची तर याबाबतीत संमती आहेच, म्हणून आता तू नरकात प्रवेश कर. जो याचकाला देण्याची प्रतिज्ञा करून नंतर नाकारतो आणि अशा प्रकारे त्याला फसवतो त्याचे सर्व मनोरथ व्यर्थ होतात. स्वर्गाची गोष्ट तर दूरच, पण त्याला नरकात पडावे लागते. मी मोठा संपत्तिमान आहे या गोष्टीचा तुला फार गर्व होता. तू मला देतो म्हणून सांगून फसवलेस. असे खोटे बोलण्याचे फळ म्हणून तू काही वर्षेपर्यंत नरक यातना भोग. अध्याय 21वा समाप्त. श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायामष्टमस्कन्धे वामन प्रादुर्भावे बलिनिग्रहो नामैकविंशोऽध्यायः. ऋषिकेशमेवागमनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. स्वामी करावे तुके करावे, हाती धरावे मला ना त्यजावे. होईन मी पात्र तुमच्या कृपेने, अशा तळमळी वीणा मी काही नेणे. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरदहस्त धर मम शिरी. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन. श्री सद्गुरु हरिराया श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.